गोरबंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटप्रमाणे अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षणाचा लाभ द्यावा अशी ठाम मागणी सकल बंजारा समाज नंदुरबार जिल्ह्यातर्फे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पाठवण्यात आले.
आज जे आपण निवेदन दिलेलं आहे कलेक्टरमार्फत मुख्यमंत्र्यांना, तो निवेदन यासाठी दिलेलं आहे की ज्या मराठा लोकांना OBCमध्ये आरक्षण हैदराबाद गॅजेटप्रमाणे दिलेलं आहे, त्याचप्रमाणे आमच्या बंजारा समाजाला प्रत्येक राज्यामध्ये SC आणि STमध्ये सामील केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये NT सामील झालेले आहेत. पण हैदराबाद पॅटर्न जर लागू केलं तर हैदराबाद पॅटर्नमध्ये बंजारा समाजाला सुद्धा STमध्ये समाविष्ट करण्यात यावा असं तिथं गॅझेट झालेलं आहे. त्याचप्रमाणे आज जे निवेदन दिलेलं आहे ते आम्हाला सुद्धा हैदराबाद पॅटर्नप्रमाणे STमध्ये सामील करण्यात यावा यासाठी हे निवेदन देण्यात आलं आहे. जर या निवेदनाचा उपयोग झाला नाही, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी निवेदन दिले जाते, याचा उपयोग झाला नाही तर पुढे जाऊन बंजारा समाज आपले सांप्रदायिक मंत्री संजय राठोड यांचे बैठक होणार आहे मुंबईमध्ये. त्या बैठकीत आम्ही सर्व सामील होऊ आणि महाराष्ट्राचे सर्व बंजारा एकजुटीने STसाठी प्रयत्न करू, ही आमची विनंती राहील.